विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो, ओझर हो. झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो, ओझर हो. झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर.
MH 52 चाळीसगावकरांचा एकदंत भव्य सांस्कृतिक महोत्सव 2025 वर्ष 7वे. अगदी काही क्षणातच आपल्या समोर हा भव्य दिव्य अहिराणी गाण्यांच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. एकदा पुनश्च सर्व भाविभक्तांना विनंती आहे, जे भाविभक्त बाहेर उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आत येऊन बसायचं आहे. सगळ्यांना विनंती, बाहेर उभे असलेल्या सर्व माता भगिनी बंधूंना विनंती की आपण सगळ्यांनी आत येऊन बसायचं. अगदी काही क्षणातच आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. सगळ्यांचा एकदा आवाज चेक करूया. गणपती बाप्पा! काही मजा येई नाही राहिली भाऊ, तुम्हाला आवाज मा गैरी भूक लागी जायले सगळं असले. जरा जोरदार आवाज आला पाहिजे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अगदी काही क्षणातच मित्रांनो आजच्या आपल्या या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात होईल. संपूर्ण maharashtra ला नव्हेच, भारतात नव्हे तर भारताच्या बाहेरही आपल्या खानदेशची संस्कृती, आपली खानदेशी भाषा म्हणजे अर्थात अहिराणी भाषा आणि या भाषेचा प्रचार आपल्या देशातच नसून तर देशाच्या बाहेर नेणारे जे आर्टिस्ट आहेत, आपल्या सर्वांचे लाडके आर्टिस्ट, अगदी काही क्षणातच सगळ्यांच्या परफॉर्मन्सची इथे सुरुवात होईल आणि तोही लाईव्ह परफॉर्मन्स होणार आहे. जे आर्टिस्ट बाहेर उभे आहेत त्यांना सगळ्यांना मध्ये येऊ देणे ही विनंती आहे. गाडी थांबवू नका आर्टिस्टची गेटवर.
आपल्या सर्वांचे लाडके RT Ramakant Kapadnis यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि मेघाताई कापडणीस उर्फ मुसळे यांचं इथे आगमन झालंय. तसेच बिग बॉस फेम अभिनेता उत्कर्ष शिंदे आणि मराठी अभिनेत्री शीतल अहिराव यांचं इथे अगदी काही क्षणात आगमन होणार आहे. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या मीनाताई पाटील यांचं इथे आगमन झालं. अगदी काही क्षणातच तुमच्या सर्वांसमोर सगळे आर्टिस्ट परफॉर्मन्स करतील. चला, इकडे उभे असलेल्या सर्वांना विनंती, इथून तुम्हाला एंट्री भेटणार नाहीये, इकडची पण जागा जायची तुमची, तर तुम्ही सगळेजण आत येऊन जा. अगदी काही क्षणातच आपल्या MH 52 चे लाडके आमदार माननीय मंगेशदादा चव्हाण यांचं इथं काही क्षणातच आगमन होईल आणि या कार्यक्रमाची सुरुवात होईल. तसेच आपल्या लाडक्या प्रतिभाताई यांचं इथे अगदी काही क्षणात आगमन होईल आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होईल. पुढे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे आम्ही सर स्वागत करीत आहोत. खान्देशी धमाका, खान्देशी अहिराणी सुपरस्टार, या सर्व सुपरस्टारच्या गाण्यांची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात आणि ही आतुरता अगदी काही क्षणातच पूर्ण होईल.
शिवनेरी फाउंडेशनचे अध्यक्ष आपल्या लाडक्या ताई प्रतिभा ताई चव्हाण यांचं इथे आगमन झालंय आणि अगदी काही क्षणातच आपल्या सर्वांचे लाडके मंगेश दादा यांचं इथे आगमन होईल आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होईल.